हाय दिस इज झडपी पी स्कूल पिंपळगाव कुठे अँड आय एम विथ सेकंड स्टँडर्ड स्टुडंट्स बघा हे छोटे छोटे मुलं माझ्याकडे आले आणि म्हणाले की सर तुम्ही मोठ्या मुलांसोबत पाचवी ते आठवीच्याच मुलांसोबत व्हिडिओ बनवता हो मी यांना मागच्या वर्षी वी लर्न इंग्लिश आमचं परिपाठामध्ये व्हायचं तर हे पहिलेलं असताना आमचं वी लर्न इंग्लिश झालेलं आहे त्याच्यामुळं आता टुडे वी आर प्रेझेंटिंग वन डेमॉन्स्ट्रेशन ऑफ वी इंग्लिश इन फ्रंट ऑफ यू तर ता, तुम्ही तयार आहेत का मित्रांनो आर यू रेडी ओके चला आता हे यांना मी काही बी इंग्लिशचे काही क्वेश्चन्स आहे बघूया आपण यांना उत्तरं देता येतात का मागच्या वर्षी पहिलीच होते आता यावर्षी दुसरी आहे किती होते रे ओके सो टेल मी व्हॉट इज युअर नेम ओके युअर नेम इज अचू नाव टेल मी हाऊ ओल्ड आर यू Okay, you are seven years old now. Tell me what is your name? My name is Shivam. Okay, Shivam. Okay, this is Shivam, and he is seven years old. Okay, tell me what is your name? My name is Sakshi. Okay, Sakshi, tell me uh, where do you live? I live in Pimpaga, Okay, you live in Pimperga Now it's your turn. Uh, now tell me which class are you in? పింపా ఓకే ప్రశ్న విచారా ఆర్ యు రెడీ తుజీ బిల్ మీ व्हॉट इज युअर मदर्स नेम ओके हिज मदर्स नेम इज मंगल ओके इट्स युअर टर्न आता तुझी बारी व्हॉट डज युअर मदर टू ओके हिज मदर इज हाऊस वाईफ नाव इट्स युअर टर्न साक्षी टेल मी वॉट इज युअर फादर्स नेम ओके her father's name is Sakara now tell me how many sisters do you have, I, I, have been, I have i have one sister okay you have one sister okay now tell me how many sisters do you have i have um, no sister. okay you have no sister now tell me, how many sisters do you have? I have one sister. One? One sister. Okay. What is her name? Her name is? Her name is Shivani. Okay. Very good. Now Shivam tell me, how many brothers do you have? I have one brother. What is his name? His name? His name is Vivek. Okay. His name is? Vivek. यू ऑल गरी ॲब्सुलेट करेक्ट ऍन्सर तुम्ही खूप छान उत्तर दिले आणि ह्या मित्रांनो तर खूपच छान दिले बघा किती खुश आहे आज ठीक आहे आणखीन काही प्रश्न विचारू का तुम्हाला विचारू का ओके ना आता आता काय करू आपण याच्यामध्ये थोडं वेगळं करू ज्याला उत्तर द्यायचं त्यांना हात वर करायचं ओके ओके टेल मी व्हॉट इज युअर फेवरेट कलर व्हाट इज योर फेवरेट कलर आता कोणाला विचारू कोणाला विचारू हां आराध्या व्हाट इज योर फेवरेट कलर माय फेवरेट कलर इज पिंक ओके आई वांट टू आस्क यू द सेम क्वेश्चन व्हाट इज योर फेवरेट कलर माय फेवरेट कलर इज पिंक योर फेवरेट कलर इज पिंक यू आर बॉय एंड योर फेवरेट कलर इज पिंक एंड शी इज गर्ल एंड हर फेवरेट कलर इज येलो आर राइट ओके नाउ आई एम आस्किंग अनादर क्वेश्चन आता दुसरा क्वेश्चन विचार लक्ष द्यायला हा हा चला हात वर करायचं ओके टेल मी हु इज युअर फेवरेट टीचर इट इज व्हेरी टीचर ओके टेल मी हु इज युअर फेवरेट टीचर माय फेवरेट टीचर इज व्हेरी गुड हिज फेवरेट टीचर इज रेंगे मॅडम she is your Class Teacher yes tell me who is your favorite Teacher My favorite teacher is Guruji, ok I am your favorite Teacher Thank you so much now tell me Who is your favorite teacher My favorite teacher is, he is Ok and Who is your favorite teacher My Favorite Teacher is Jado, sir. Jado, sir. and who is your favorite teacher अरे बापरे गरूड सर थँक्यू थँक्यू यू सो मच ओके नाव टेल मी so वॉट इज okay, युअर फेवरेट डिश तुमची आवडती डिश सांगायची गुलाबजामून जिलबी पुन्हा पुरणपोळी कोणाला काय काय आवडते ते सांगायचं हां आता मी शिवमला विचारणार शिवम टेल मी वॉट इज युअर किंवा विच इज युअर फेवरेट डिश माय फेवरेट डिश इज असं म्हणायचं

आपण शाळेमध्ये खाल्ले होते ना गुलाबजाम आठवते का खाल्ली होते ना ओके आता पुढचा प्रश्न विचारू का हा सांगा आता मला विच फ्रूट डू यू लाईक आता मला फ्रूट सांगायचे विच फ्रूट डू यू लाईक सांग विच फ्रूट डू यू लाईक आय लाईक आय लाईक वा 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 सांगा आता विच फ्रूट डू यू लाईक तुला पण मँगो दुसरं फळ कोणा आवडते बघू दे आता विच फ्रूट डू यू लाईक आय लाईक बनाना याला बनाना आवडतो पड बनाना बरोबर आहे सांग काय केळी शाबास विच फ्रूट डू यू लाईक बनाना ओके विच फ्रूट डू यू लाईक आय लाईक जामून व्हेरी गुड गिव्ह मी अ फाय व्हेरी गुड बघा टुडे वी प्रेझेंट द डेमॉन्स्ट्रेशन ऑफ वी लर्न इंग्लिश इन फ्रंट ऑफ यू विथ सेकंड स्टँडर्ड स्टुडंट बघा दुसरीचे विद्यार्थी आहेत खूप चांगल्या पद्धतीने कॉन्फिडंटली त्यांनी खूप हसत खेळत खूप हसू लागले बघा आता पण हसतात बघा तिचे चेहरे दाखवा चेहरे दाखवा किती हसतात यांचा दाखवा यांचा बघा <laughs> दाखवा दाखवा हिचा दाखवा साक्षी दिदीचा बघा या ठिकाणी तुमच्यासमोर एक छान डेमॉन्स्ट्रेशन वी लर्न इंग्लिशचं दाखवलेलं आहे बघा प्रॅक्टिस केल्यानंतर जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थीसुद्धा इंग्लिशमध्ये एवढ्या कॉन्फिडेंटली उत्तर देतात याचा अनुभव मला आलेला आहे नक्कीच आपल्यालासुद्धा येईल थँक्यू सो मच फॉर वॉचिंग ऑर व्हिडिओ थँक्यू